अवघ्या जगाला श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या श्री साईबाबांच्या नगरीतच काही कर्मचाऱ्यांना बाबांच्या शिकवणीचा विसर पडलाय की काय, असं चित्र सध्या दिसून येत आहे. श्री साईबाबा संस्थानचे दोनशे रूम साईनाथ हॉस्पिटल येथे मोफत उपचार होत असल्याने येथे येणाऱ्या रुग्णांची प्रचंड मोठ्या प्रमाणात संख्या आहे. अशातच काही डॉक्टरांकडून रुग्णांना उपचार देताना पैशाची मागणी होत असल्याचा तसेच काहींनी पैसे दिल्याचा खळबळजनक आरोप काही नातेवाईकांनी केलाय. काँग्रेसचे शहर अध्यक्ष सचिन चौगुले यांनी हा प्रकार चव्हाट्यावर आणला आहे. याविषयी वैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, वैद्यकीय उपसंचालिका मैथिली पितांबरे यांच्याकडे संदीप गोतीस यांनी लेखी तक्रार दाखल केली असून या आरोपात काय तथ्य समोर येते हे महत्त्वाचे ठरणार आहे. दरम्यान याचवेळी दोन वयोवृद्ध व्यक्तीने आपल्या नातेवाईकांच्या ऑपरेशनसाठी बत्तीस हजार तर दुसऱ्यानं साडेसहा हजार रुपये डॉक्टरांनी घेतले असल्याचा आरोप थेट वैद्यकीय अधिकाऱ्यांसमोर केल्यानं या गंभीर प्रकरणाची आठ दिवसात योग्य चौकशी करून काही तथ्य आढळल्यास कठोर कारवाई करू असं आश्वासन वैद्यकीय संचालक प्रीतम वडगावे यांनी नातेवाईकांना दिलं आहे.
त्यांना मला पैसे मागितले गेले ऑपरेशनचे, नव्वद हजार रुपये खर्च सांगितला होता. मिसेस आहे अस्मिता संदीप गोतीस. पार्ट मॅच नाही होते म्हणे, आपल्या पार्ट बाहेरून पाहावं लागेल, जॉन्सन जॉन्सनचा पार्ट बाहेरून पाहावं लागेल, त्याचे नव्वद हजार रुपये खर्च लागतील. सर सरांना भेटल्यानंतर सर मला म्हणे की चार पाच दिवस वाट बघ म्हणे, काय होतं नंतर मला सांग म्हणे. एकदा ऑपरेशन पेशंटला ताप असताना पेशंटला ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं त्यांनी. भुलचे डॉक्टर नाही म्हटल्यामुळे त्यांनी परत दिवस काढलं. तिथं पेशंट समोर ते पेशंटला बोलते बोलले त्या पेशंटचं ऑपरेशन आपल्याला करायचं नाही आहे, त्यांना वापस पाठवून द्यायचं आहे. सत्य घटना आहे ती. भरपूर पेशंट खूप पैसे घेतले गेलेले.
गाव वैजापूर तालुका, भोकरगाव.
नाव?
बाळनाथ कारभारी भोपळे. माझ्या मंडळीत नाव आशाबाई बाळनाथ भोपळे.
कोण पेशंट कोण होतं?
माझी मंडळी.
काय झालं होतं?
बॉल.
कुठे ऍडमिट होते?
दोन वर पंचावन्न.
दोनशे रूम रुग्णालय.
हा, दोन. माहिती मी समोरचा माणूस आहे. मी फक्त माझ्या जावानं पैसे दिले मला नेमकं मी फक्त जे पहिले पाच हजार ज्या टायमाला ठरवलं ना त्या टायमाला पंधरा भरले.
किती पैसे हजार रुपये दिले ना? हा हा सांगा ना.
नंतर मग सतरा हजार रुपये माझ्या जावयाकडून गेले, मला माहिती नाही. पण मला जावायचे पैसे दिले ना. मी जमीन विकली चोवीस गुंठे. मॅडम काय आता त्यांच्या मनावर आता काय सांगायचं आणि काय नाही. त्यांना थोडं कामाला धरते काय माहिती.
रॉड काढले मंडळी साडेसहा हजार साडेसहा दिले डॉक्टर सर्वांनी डॉक्टर काय देतील का?
कोणाला दिले? डॉक्टर स्वतः डॉक्टरकडे दिले ना?
हा.
दिले ना.
पण आपल्याला त्रास नाही झाला.
नाही, काय त्रास होतो? पेशंट घेऊन गेलो तुम्ही घरी घरी जाऊन अंधार मारणार का?
काय वाटतं, पैसे परत मिळाले पाहिजे?
हा, मिळाले तर बरं.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेमार्फत दोन युनिट हॉस्पिटलचे चालवले जातात, श्री साईबाबा हॉस्पिटल आणि साईनाथ हॉस्पिटल. त्यापैकी साईनाथ हॉस्पिटल हे पूर्णपणे मोफत उपचार या ठिकाणी रुग्णांना केले जातात आणि मोठ्या प्रमाणात रुग्ण या ठिकाणी महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून येत असतात, कारण इथं मोफत उपचार केले जातात. परंतु आज एक अतिशय गंभीर अशी बाब निदर्शनास आलेली आहे. मला या ठिकाणी फोन आल्यानंतर मी समक्ष या ठिकाणी आलो. आल्यानंतर सिद्धार्थ गोतीस आणि त्यांचे नातेवाईक, त्याचबरोबर त्यांच्यासोबत आणखी जे पेशंट होते ते म्हणजे त्या पेशंटच्या नातेवाईकांनी ज्या काही घटना सांगितल्या किंवा जो काही प्रकार सांगितला तो अतिशय गंभीर आहे. इथं मोफत उपचार केले जातात साईबाबा संस्थांमध्ये, तसं त्याचं रेकॉर्ड देखील आहे, परंतु ऑफ the record म्हणजे जी गोष्ट रेकॉर्डवर नाही अशा पद्धतीने पैसे घेण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आणि हे मी परत एकदा सांगतो की गंभीर आहे. त्याचं कारण एका पेशंटचे एका पेशंटच्या नातेवाईकांनी म्हणजे एका पेशंटनी बत्तीस हजार रुपये इथं संबंधित डॉक्टरला दिले. आज ते डॉक्टर इथं सेवेत नाहीये, परंतु हे केव्हापासून ते करत होते आणि ज्या नातेवाईकांनी बत्तीस हजार रुपये दिले त्यांनी त्याची जमीन चोवीस गुंठे जमीन विकली आणि ते पैसे यांना दिलेले आहे. अशाच एका पेशंटच्या दुसऱ्या नातेवाईकांनी पायातला रॉड काढायचा म्हणून त्याला साडेसहा हजार रुपये त्या डॉक्टरांना दिलेले आहे. गोतीस यांना देखील काही पैशाची मागणी केली असं सिद्धार्थ यांनी आम्हाला सांगितलं. नव्वद हजार रुपये त्यांना मागितलेले होते. इथं साईबाबांची सेवा करत असताना जे डॉक्टर्स असतील त्यांना इथं मोबदला त्याचा दिला जातो, त्याचा इन्सेंटिव्ह त्यांना दिला जातो. सगळेच डॉक्टर चुकीचे आहे, आम्ही सातत्याने सगळ्यांना कधी याचा दोष नाहीये, पण जे कोणी असं करत आहे याच्यामध्ये साईबाबा संस्थांची बदनामी होते, साईबाबा हॉस्पिटलची बदनामी होते आणि याच्यानुसार आपण जर पुढे असं सुरू ठेवलं तर पर्यायाने याच्यामध्ये रुग्णांचे प्रचंड हाल होत आहेत, हाल होत राहतील आणि इथली बदनामी मात्र ही अटळ आहे. आम्ही आता प्रशासनातील संबंधित डॉक्टर प्रीतम वडगावे सर, त्याच्यानंतर पितांबरे मॅडम यांची भेट घेतली, त्यांची ही गोष्ट निदर्शनास आणून दिलेली आहे. त्यांनी देखील याबाबत खूप चिंता व्यक्त केली आणि तातडीने अर्ज या ठिकाणी त्यांचा स्वीकारलेला आहे. ताबडतोब याच्यावर कारवाई करण्यात येईल आणि यापुढे असे प्रकार बिलकुल खप बिलकुल खपवून घेतले जाणार नाही असंही त्यांनी या ठिकाणी आम्हाला सांगितलेलं आहे. परंतु हे फार गंभीर आहे, याच्यामध्ये आम्ही आता बारीक लक्ष घालून आहोत. नुसतं हाच एक प्रकार पैसे घेण्याचा नाही तर मेडिकलच्या बाबतीत देखील या ठिकाणी प्रचंड मोठा गडबडीचा कारभार सुरू आहे असं निदर्शनास येतं. जे औषधं आता साईबाबा संस्थांच्या दोनशे रूमच्या हॉस्पिटलला म्हणजे साईनाथ हॉस्पिटलला मेडिकल उपलब्ध आहे तरी देखील त्यांना बाहेरून औषधं सांगितले जातात. यावर आम्ही सातत्याने आवाज उठवलेला आहे. दोन दिवसात जर हा प्रकार त्यांनी आता बंद केला नाही जे कोणी बाहेरून चिठ्ठ्या लिहून देतं, बाहेरून औषध आणण्यासाठी चिठ्ठ्या लिहून देतं, त्यांच्या तोंडाला आम्ही काळं फासणार आहोत. या इशाऱ्याकडे त्यांनी गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, अन्यथा आमच्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागेल. या निमित्ताने एवढं मी त्यांना सांगतो.
साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटी मध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.